सणासुदीच्या दिवशी किंवा मग घरी अचानक कुणी पाहुणे येणार असतील, काहीतरी गोडाधोडाचं करायचं आहे मात्र तितकासा वेळ नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही ही अगदी झटपट तयार होणारी सुमधुर स्वादिष्ट दाटसर तांदळाची खीर नक्कीच ट्राय करू शकता. ही तांदळाची खीर करण्यासाठी आपल्याला ना तांदूळ भिजवण्याची गरज आहे ना तासन तास दूध आटवण्याची. अगदी 10 ते 15 मिनिटात ही खीर बनवून तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकता खीरीला आपल्या किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. अगदी रबडीसारखी दाटसर ही खीर बनवून तयार झालेली आहे. बनवायला एकदम सोपी आहे. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची ही सुमधुर स्वादिष्ट तांदळाची खीर. तर ही खीर इथे मी अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणात बनवणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण गरम करून घेणार आहोत. दूध आटवण्याची वगैरे आपल्याला अजिबात गरज नाही आहे. फक्त नॉर्मली आपण जसं गरम करतो तसं गरम करून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. दूध गरम होतंय तोवर एका साईडला आपण बाकीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी तांदूळ घेते. तर पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने 3 चमचे इथे मी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही सुवासिक तांदूळ खिरीसाठी वापरू शकता, जसं की इंद्रायणी, आंबेमोहर किंवा मग तो तांदूळ नसेल तर अगदी रोजच्या वापरातला जो कोणता तांदूळ आहे तो तांदूळसुद्धा इथे वापरू शकता. आता हे तांदूळ मी एका कोरड्या कपड्याने पुसून घेते. यावर जी काही पावडर लागलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हे तांदूळ भाजून घ्यायचे. तर तांदळाची मी पावडर कोरडे कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता इथे कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि ह्या कढाईत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. तांदळाचा कलर बदलून न देता लो फ्लेमवर अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे तांदूळ भाजणार आहोत. तांदळातला फक्त हलकासा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, जवळपास इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहे. तांदूळ आपले भाजून झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तांदूळ आपल्याला पूर्णपणे गार करायचे आहे आणि मग पुढची तयारी करूया. तर हे बघा, तांदूळ मी इथे पूर्ण थंड करून घेतलेले आहे. आता इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि ह्या मिक्सर जारमध्ये आपण तांदूळ काढून घेऊया आणि हे तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे. तांदूळ मिक्सरला फिरवताना अगदीच त्याची पावडर करायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला हे तांदूळ फिरवायचे, म्हणजे अर्धे मोठे कणसुद्धा राहिले पाहिजे तांदळाचे. इन शॉर्ट आपल्याला तांदळाचा थोडासा जाडसर असा रवा करून घ्यायचा. ज्या पद्धतीने लापशीचा रवा असतो ना त्या पद्धतीचा इथे मी रवा तयार करून घेतलेला आहे. आता परत एकदा आपण सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. तूप कोमट झालं की यात मी आता ड्रायनट्स घालून घेते. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायनट्स वापरू शकता. इथे मी काजू, बदाम, बेदाणे आणि चारोळी वापरलेली आहे. आता हे ड्रायनट्स मी लो फ्लेमवर साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी हलकेसे सोनेरी होईपर्यंत परतून घेणार आहे. अशा पद्धतीने ड्रायनट्स सुरुवातीला परतून घेतले आणि खिरीत ते शेवटी टाकले की त्याचा क्रंच टिकून राहतो आणि खीर चवीला खूप सुंदर लागते. तर हे बघा, साधारण 1 ते 1.5 मिनिट इथे झालेला आहे. तुम्ही बघू शकत असाल बेदाणे आता आपले व्यवस्थित फुलले आहे, म्हणजेच ड्रायनट्स परतून झालेले आहे.
तर आता हे परतलेले ड्रायनट्स मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि राहिलेले जे तूप आहे त्यात आपण रवा भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला जो आपण तांदळाचा रवा करून घेतला होता तो रवा मी यात टाकून घेतलेला आहे आणि हा तांदळाचा रवा आपल्याला तुपावर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि कंटिन्युअस मिक्स करायचा आहे, म्हणजे तो करपत नाही. तर एका साईडला इथे दूधसुद्धा आपलं तापलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. हे दूध मी अजिबात आटवलेलं नाही आहे, फक्त दुधाला उकळी काढून घेतलेली आहे. आणि इकडे आपला रवासुद्धा व्यवस्थित भाजून झालेला आहे तांदळाचा. तुम्ही बघू शकत असाल हा जो तांदळाचा रवा आहे याला आता हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि छान फुलला आहे. तूपसुद्धा याचं वेगळं झालं आहे, म्हणजेच तांदळाचा रवा आपला व्यवस्थित भाजला आहे. आता यात मी सारख्याच कपाने अर्धा कप किंवा मग अर्धी वाटी खोवलेला नारळ टाकते. नारळाचा जो ब्राऊन भाग असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आणि फक्त पांढरा शुभ्र आपल्याला नारळाचा चव वापरायचा आहे. हा नारळाचा चवसुद्धा मी तांदळाच्या रव्यासोबत यातलं मॉइश्चर जाईपर्यंत साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल आता आपलं हे जे मिश्रण आहे हे पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, म्हणजेच तांदूळ आणि तांदूळ आणि खोबरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आता यात मी गरम केलेलं दूध ओतून घेते. एका हाताने आपल्याला दूध ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे सतत ढवळत राहायचे, त्यामुळे मग तांदळाच्या गाठी जमत नाही. तर सगळं दूध यात मी ओतून घेतलं होतं. आता इथे मी पळी घेतलेली आहे आणि अगदी कढाईच्या तळापासून हे मिश्रण ढवळत आपण याला एक उकळी काढून घेणार आहोत. इथे आपण तांदळाचा रवा केलेला आहे, त्यामुळे त्या रव्याच्या पटकन गाठी जमतात. तर ह्या गाठी जमू नये त्यासाठी एक उकळी येईपर्यंत आपल्याला ही खीर सतत ढवळत राहायची आहे. तर इथे आपण गरम दूध वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटात खिरीला उकळी येते. तर हे बघा साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहे, खिरीला उकळी आलेली आहे. तर आणखी 4 ते 5 मिनिटे ही खीर मी आता शिजवून घेणार आहे. तर हे बघा आणखी 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल तांदळाचा जो रवा आहे तो आता व्यवस्थित फुलला आहे आणि मस्त मऊसूत शिजलेला सुद्धा आहे. साईजने अगदी डबल टिबल झालेला आहे. खिरीला व्यवस्थित घट्टपणा सुद्धा आता आलेला आहे. तर आता यात मी सर्वात शेवटी साखर टाकणार आहे. तर इथे मी 0.75 कप साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. आणि अगदी पाव चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखी वाढते, त्यामुळे मीठ नक्की टाका. आता ही साखर आणि मीठ मी व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स करून घेते आणि साखरेला जे काही पाणी सुटतं ना ते पाणी आटेपर्यंत आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी ही खीर मी शिजवून घेणार आहे. तर हे बघा आणखी 2 ते 3 मिनिट ही खीर मी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल आता एकदम परफेक्ट असं क्रीमी टेक्स्चर आपल्या ह्या खिरीला आलेलं आहे आणि अगदी रबडीसारखी दाटसर ही खीर बनवून तयार झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी यात मी थोडीशी वेलची पूड आणि सुरुवातीला जे आपण ड्रायनट्स परतून ठेवले होते ते टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि फक्त एक उकळी आपण ह्या खिरीला आणखी काढणार आहोत आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे.
तर अशा पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी सुमधुर स्वादिष्ट आणि अगदी रबडीसारखी दाटसर तांदळाची खीर आपली बनवून इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही खीर नक्की तयार करून बघा, खूप चवदार खूप स्वादिष्ट बनते. तेव्हा नक्की ट्राय करा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.